चला सर्व यूट्यूब फॅमिली, आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरे असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, मी आज तुम्हाला मस्त अशी कुरकुरीत भेंडी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे मी आज. गॅस पेटून कढई ठेवली, तेल टाकलं, राई टाकलं, जिरं टाकलं, मिरच्या आदर वदर धरलेली मिरची टाकली, हळद टाकली, मीठ टाकलं. तर चला आता छान मस्त असं परतून घेऊया. परतल्यानंतर आपल्याला इथं ही मस्त बारीक चिरलेली भेंडी टाकायची आहे. भेंडी मस्त अशी फ्राय करून घ्यायची आणि असं चिकट नाही व्हायला पाहिजे, कुरकुरीतच राहायला पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे इथं, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर इथं मी ना भेंडी खूप मस्त असं व्यवस्थित असं परतून घ्यायची आहे आपल्याला. परतवल्यानंतर आपल्याला इथं भेंडी झाकायची नाही आहे. काय होतं ना, भेंडी झाकल्याने ना आपण एक चूक करतो, भेंडी झाकल्याने ना भेंडीला पाणी सुटतं. तर हे बघा, मी निंबू इथं पिळलेला आहे. निंबू टाकल्याने ना आपली भेंडी चिकट कधीच होत नाही आणि भेंडी मस्त अशी कुरकुरीतच राहतात. त्यासाठी मी इथं अर्धा निंबू पिळलेला आहे. तुम्ही एक निंबूसुद्धा पिळू शकता, पण माझी भेंडी इथं थोडीशी होती म्हणून मी अर्धाच निंबू पिळलेला आहे. तर काय होतं ना, या निंबू टाकल्याने भेंडी आपले खूप मस्त अशी कुरकुरीत होतात. तर चला बघा, आपली भेंडी आता इथं मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. बघा, चिपकत सुद्धा नाही आणि किती मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे आपली भेंडी इथं. भेंडीला आपल्याला अजिबात झाकायचं नाही आहे, कारण की भेंडी आहे ना पाणी सोडतं आणि पूर्णपणे असं चिकट होतात ते. त्यासाठी आपल्याला भेंडी अजिबात झाकायची नाही आहे. तर चला, आपल्याला इथं मॅगी मसाला, हा भेंडीचाच मॅगी मसाला आहे, तर हा आपल्याला इथं टाकायचा आहे. भेंडी मॅगी मसाला आहे हा, स्पेशल भेंडीचा राहतो हा मसाला. तर चला थोडीशी चटणी टाकायची, कारण की मसाल्यामध्ये चटणी असते म्हणून थोडी टाकली मी आणि थोडी लसणाची चटणी टाकलेली आहे इथं. तर चला मस्त असं परतून घेऊया. सर्व काही असं व्यवस्थित परतवायचं आहे आपल्याला, म्हणजे भेंडीला सर्व काही मसाले लागले पाहिजे. भेंडी आपली मस्त इथं कुरकुरीत झालेली आहे पूर्णपणे. खायला तर इतकी भन्नाट लागते. तुम्ही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, खूपच मस्त आणि एकच नंबर आपली इथं भेंडी झालेली आहे. तर न झाकता भेंडी आपली पूर्णपणे असं कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही बघू.